नमस्कार, आपण पाहत आहात लोकशक्ती न्यूज. हेरले येथे रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा संपन्न. हेरले तालुका हातकणंगले येथील वीराचार्य सेवाभावी संस्था यांच्या वतीने रुग्णांची रुग्णवाहिकेमुळे होणारी हेळसांड पाहून आपल्या गावामध्ये रुग्णवाहिका असावी, त्याचा फायदा गोरगरीब रुग्णांना व्हावा या हेतूने आज रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा माजी सभापती राजेश पाटील व जवाहर संचालक आदगोंडा पाटील यांच्या हस्ते झेंडा चौक हेरले येथे संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून वीराचार्य सेवाभावी संस्थेचे विशेष कौतुक केले. यावेळी सुहास कोरगावे, माजी उपसभापती अशोक मुंडे, डॉक्टर प्रवीण चौगले, जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, जिनगोंडा पाटील, अरविंद चौगले, प्रकाश चौगले नाना, शरद अलमान, प्रकाश पाटील, स सतीश पाटील, बापू कोरगावे, विशाल पाटील, अमित इंगळे, रावसो माने, कार्तिक कोळेकर व गावातील नागरिक उपस्थित होते. लोकशक्ती न्यूजसाठी हेरलेहून प्रवीण खोत.